नमस्कार. दवाखान्याचा खर्च म्हटलं की अनेकांच्या पोटात गोळा येतो, नाही का? ही एक खूप मोठी चिंता असते. पण याच चिंतेवर मात करण्यासाठी सरकारने एक जबरदस्त योजना आणली आहे. तिचं नाव आहे आयुष्मान कार्ड. तर आज आपण याच कार्डबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत, अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. बघा, ही योजना आयुष्मान भारत किंवा P M J A या नावानेही ओळखली जाते आणि याचा मुख्य उद्देश एकदम स्पष्ट आहे: देशातल्या लाखो करोडो कुटुंबांना आरोग्याचं एक सुरक्षा कवच देणं. चला तर, आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची एक छोटीशी झलक घेऊया. सगळ्यात आधी हे आयुष्मान कार्ड नक्की आहे तरी काय, त्याचे फायदे काय आहेत, मग आपण या योजनेसाठी पात्र आहोत की नाही हे कसं तपासायचं आणि पात्र असाल तर कार्ड कसं मिळवायचं आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, हॉस्पिटलमध्ये जाताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चला मग सुरुवात करूया. तर पहिला आणि सगळ्यात बेसिक प्रश्न, हे आयुष्मान कार्ड म्हणजे नेमकं काय? सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हे एक सरकारी हेल्थ इन्शुरन्स कार्ड आहे. म्हणजे काय, तर जे लोक पात्र आहेत, म्हणजे काही कुटुंब असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा सरकारी कर्मचारी, त्यांना या कार्डमुळे सरकारी आणि काही निवडक खाजगी हॉस्पिटल्समध्ये पूर्णपणे मोफत उपचार मिळतात. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे या योजनेतून आपल्याला नक्की काय फायदे मिळतात आणि त्याचे नियम काय आहेत. या योजनेचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे तब्बल पाच लाख रुपयांपर्यंत आरोग्य संरक्षण. विचार करा, ही खूप मोठी रक्कम आहे जी कोणत्याही मेडिकल इमर्जन्सीमध्ये कुटुंबाला एक मोठा आधार देते. हो, पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ही जी पाच लाखांची मर्यादा आहे ती एका वर्षासाठी आहे आणि ती संपूर्ण कुटुंबासाठी आहे. आणि इथेच अनेकांना एक प्रश्न पडतो की हे पाच लाख एका व्यक्तीसाठी आहेत की पूर्ण फॅमिलीसाठी? चला, हा गोंधळ दूर करूया. एक गोष्ट स्पष्ट लक्षात घ्या, ही रक्कम कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी नाहीये. तर हे पाच लाख रुपये म्हणजे एका वर्षासाठी संपूर्ण कुटुंबासाठी असलेला एक कॉमन फंड आहे. कुटुंबातील कोणताही सदस्य याचा वापर करू शकतो. अच्छा, मग पुढचा प्रश्न येतो की वर्षातून किती वेळा हे कार्ड वापरता येतं, यावर काही बंधनं आहेत का? आणि यातली सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की तुम्ही किती वेळा उपचार घेता यावर कोणतीही मर्यादा नाही. जोपर्यंत तुमची पाच लाखांची वार्षिक लिमिट संपत नाही तोपर्यंत गरजेनुसार तुम्ही कितीही वेळा हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेऊ शकता. बरं, आता हे फायदे तर समजले, पण आपण स्वतः या योजनेसाठी पात्र आहोत की नाही हे कसं तपासायचं? चला ते बघूया.
आपलं नाव ह्या योजनेत आहे की नाही हे तपासणं खरं तर खूप सोपं आहे. काय करायचं तर P M J A Y dot G O V dot in या सरकारी वेबसाईटवर जायचं. तिथे गेल्यावर एम I eligible असं लिहिलेलं दिसेल, त्यावर क्लिक करायचं. मग आपलं राज्य निवडून mobile number, ration card number किंवा फक्त नावाने सुद्धा आपण शोधू शकतो. आणि जर आपलं नाव यादीत असेल तर ते लगेचच समोर दिसेल. चला, आता समजा तुमचं नाव यादीत आहे, मग पुढे काय? तर पुढचा टप्पा येतो कार्ड मिळवण्याचा. आणि ते आपण मोबाईल ॲपमधनं कसं मिळवू शकतो ते आता स्टेप बाय स्टेप पाहूया. सगळ्यात पहिलं काम म्हणजे गुगल प्ले स्टोअरवरून आयुष्मान ॲप असं शोधून ते डाउनलोड करा. ॲप उघडल्यावर काही परवानग्या मागितल्या जातील, त्या मान्य करा. मग लॉग इन पेजवर बेनिफिशरी म्हणजे लाभार्थी हा पर्याय निवडा आणि आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पीने तो व्हेरीफाय करा. स्क्रीनवर तुम्हाला साधारणपणे अशी लॉग इन स्क्रीन दिसेल. इथेच बेनिफिशरी हा पर्याय निवडून पुढची प्रक्रिया सुरू करायची आहे. लॉग इन झाल्यावर आधी आधार नंबर वापरून तुमची फॅमिली I D शोधा. मग ज्या सदस्याचं कार्ड बनवायचं आहे त्यांचं ई के वाय सी करायचं. इथे तुम्हाला आधार ओ टी पी, फिंगरप्रिंट किंवा चेहरा स्कॅन करून व्हेरिफिकेशनचे पर्याय मिळतील. त्यानंतर एक लाईव्ह फोटो काढायचा आणि काही आवश्यक माहिती भरून ही प्रोसेस पूर्ण करायची. यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जर तुम्ही काढलेला फोटो आणि तुमच्या आधार कार्डवरचा फोटो ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त जुळला तर तुमचं ई के वाय सी ताबडतोब मंजूर होतं. नाहीतर मग ते मॅन्युअल व्हेरिफिकेशनसाठी पुढे जातं. तुमचं ई के वाय सी यशस्वी झालं की काही वेळाने ॲपमध्ये परत लॉग इन करा. आता तुम्हाला लाभार्थ्याचं नाव हिरव्या रंगात दिसेल. याचाच अर्थ तुमचं कार्ड तयार आहे. मग फक्त डाउनलोड कार्ड बटनावर क्लिक करा, पुन्हा एकदा ओ टी पी व्हेरिफिकेशन पूर्ण करा आणि झालं, तुमचं Ayushman card P D F स्वरूपात डाउनलोड होईल. चला, कार्ड तर मिळालं, पण आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे हॉस्पिटलमध्ये या कार्डचा योग्य वापर कसा करायचा. ही एक छोटीशी पण खूप महत्त्वाची चेकलिस्ट आहे, ही नक्की लक्षात ठेवा. पहिलं, हॉस्पिटलमध्ये जाण्याआधी ते या योजनेत आहे की नाही हे तपासा. दुसरं, तुमच्या आजारावरील उपचाराचा समावेश योजनेत आहे का याची खात्री करा. तिसरं, तुमचं कार्ड ॲक्टिव्ह आहे ना ते तपासा. आणि चौथं, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आयुष्मान मित्र असतात, त्यांची मदत घ्यायला अजिबात संकोच करू नका. तर ही होती आयुष्मान कार्डबद्दलची सविस्तर माहिती. आता आरोग्याची चिंता थोडी कमी झाली आहे, नाही का? पण जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. जेव्हा आरोग्याचा असं कवच मिळतं तेव्हा कुटुंबांच्या भविष्याबद्दलच्या नियोजनावर याचा काय परिणाम होऊ शकतो, यावर नक्की विचार करा.